हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण. आज आहे 29 एप्रिल आणि पहिले पहा, आमच्या अमरावतीत पाणी पहा, जसं काही पावसाळा लागला. हा पाऊस नक्की पावसाळ्यात धोका देणार आहे. आहे ना विधी? मग तपन ऊन पावसाळ्यात. किती ऊन. पहा किती पाणी आहे. आणि मी झाली आहे फ्रेश, सई पण झाली आहे, गुरु पण झाला आहे. आज ह्या विधी पण आहे ना. आज आहे सईचा वाढदिवस नाही, सईचा रिझल्ट, फायनल रिझल्ट. आणि आता आम्ही जाणार आहोत, तयारी झालेली आहे आणि आम्ही आता निघणार आहोत. हा, हिला नाही नेणार आहे. चालला असं विधीला घेऊन.
मम्मी, मी पावसात आंघोळ करू?
पावसात आंघोळ काय, पावसाळा थोडी आहे. आज रिझल्ट आहे आणि आम्ही आता बस निघणार आहोत. आणि कसा रिझल्ट येणार आहे, काय रिझल्ट येणार आहे, हे तुम्हाला माहीत राहणार आहे, <coughs> म्हणजे माहीत पडणार आहे. तर नक्की तुम्हाला दाखवू. तर बघत राहा माझे ब्लॉग आणि माझे ब्लॉग कसे वाटते तुम्हाला नक्कीच. आणि काल जे हसताय ना हसायलाच पाहिजेमध्ये जो एपिसोड झाला, जे आमचं सेगमेंट झालं, ते तुम्हाला कसं वाटलं कसं नाही मला नक्की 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 सांगा. चला आता पहिले थोडंसं पाणी कमी झालं की सईचा रिझल्ट घेऊन या. तो आम्ही आता आलो सईचा रिझल्ट घ्यायसाठी. आज प्रायमरीमध्ये बोलवलेलं आहे. सॉक्स वगैरे आता देऊन राहिले ते सगळं काही मला सोडून द्यायचं, हवातच देऊन राहिले सगळं.
फर्स्ट टर्म में साइन करूँगी, सेकंड में हुई भी है.
भेटला का रिझल्ट? हा.
हा.
काय म्हणते रिझल्ट काय आहे?
आता याच्यात मार्क नाही समजत ना, हे मार्क समजते का? पहिले समजत 30 पैकी 10, 30.
हा, तर तसं नाही आहे का मग याच्यात?
नाही ना. ABCच देते असं, A1 A2 B2 T2.
हो का?
काय आता झाले सगळे पास झाले. रिमार्केबल प्रोग्रेस आहे, व्हेरी गुड परफॉर्मन्स. तसं तुम्हाला माहिती असं अभ्यास करते, तिचा काही एवढं टेन्शन नाही.
नाही, आपल्याला कधी ते पाहिजे होतं ना.
विशेष म्हणजे हे पहा कसं असते, असं नाही की 100 टू 100च पाहिजे.
पण आपल्याला तेच तर नाही समजून राहिलं.
मेन म्हणजे तिला घेऊन नाही बसा लागत आणि तिला असं म्हणून नाही लागत करणं बाई अभ्यास, हे स्वतःच करते. आणि कधी आपण विचारलंही झाला नाही अभ्यास दाखव बरं, तर सगळं झालेलं असते तिचं. म्हणजे तेवढं आहे.
नाही,
आणि करते ते. हे चांगलेच आहे. आता हे याच्यातलं मला काही एवढं समजत नाही जे इथं व्हेरी गुड परफॉर्मन्स.
नाही, मग विचारायला पाहिजे होतं ना मग.
बस सही. पहिल्याच्यामध्ये काय होतं फर्स्ट टर्ममध्ये?
अगं तुला मी सांगतो, तुला काही समजत नाही.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आपण आम्ही ओळखतो तुम्हाला.
जय भीम, जय भीम.
काय म्हणते रिझल्ट?
आता काय?
ते तिला काही रिझल्टच नाही समजून राहिला. मी तिला तेच शिकून राहिलो. ते म्हणते 100 पैकी ते
A2 B1 वगैरेच आहे आता दुसरं.
हा, तेच राहते ग्रेड.
हा, तो ग्रेड ग्रेड म्हणजे समजून जायचं.
ते ग्रेडच आहे ना. हो, पण ते पहिले जसं समाधान होतं तसं नाही ना.
हा, ते पाहिजे की नाही हा.
100 पैकी बाप हा.
नाही नाही, काय सोबत ते काय म्हणते, पेपर दाखवून द्यायला पाहिजे ते.
नाही, फायनलचे नाही दाखवत.
हा, फायनलचे दाखवत, पैसे दाखवले. ठीक आहे ना.
काय KG 1ला आहे का?
नाही, सेकंडला आहे ना, थर्डला गेली आता. हा. हो, काय ते कंटिन्यू आहे. परीक्षेत काय होतं, इम्प्रूव्हमेंटमध्ये काय इम्प्रूव्हमेंट केलं पाहिजे, कॉन्फिडंट पाहिजे म्हणून. थोडीशी सई आपली रिझर्व टाईप राहते ना, तर आता काही नाही, कंटिन्यू एफर्ट टाका बस. चला, छान आला.
असं म्हणणं आहे ना.
ओव्हरऑल रिझल्ट छान आहे. किती सुंदर अक्षर आहे.
आणि ही आहे सईची स्कूल.
आज सईचा रिझल्ट आला, खूप छान निघाला. आणि सईचे हे भेटले. आता फोन नंबर चेंज करून टाका लागेल. गुरु, कटिंग केली तू आणि तू काय पाहून राहिला? रविदादाचं गाणं पाहून राहिला का तू? आ, रविदादाचं गाणं पाहून राहिला? अरे वा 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 वा. होशील काय रवी दादा? आ गुरु, इकडे ये. तुझी कटिंग तर पाहू दे मला. दादू कशी केली आज माझ्या गुरुनं कटिंग केली? म्हणजे गुरुनं म्हणजे टेल यानंच केली. काय गुरु, इकडे ये लवकर. येणार रे. कोण शकल तुले पोका माझे पाय किती छान. अरे बापले, अरे बापले. गुरु, असं नाही, असं नाही करू. ये ये मग, ये ना. गोष्ट सांग ना, दोन गोष्टी सांग ना, ये ना. काय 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 गुलू, हाय कर, हाय गुरु, हाय कर ना. हाय कर ना ले बोग गेले. काय बेटा गुरु, तू काय करून आला? पाय पोळी लाटते आणि खाते तू. हा गुरु, लपते लपते. पाय पाय पाय, नाटकं पाहायचे, नाटकं पाय, नाटकं पाहायचे. खाशीन बेल ना. पाय हा, पोळी लाटून आला तो आणि खाऊनही राहिला. हा, होशील का आचारी? हा, शेफ, शेफ होशील, आचारी नाही होशील. ए ए ए ए ए, असं नाही करू दादा. हा, इंग्लिश बोलते की उर्दू बोलते? आता बाप्पा बाप्पा, पोळी पा, पोळी पा. माझं पोरगं पोळी कशी लागते पा. अह, कासावच काढला रे तू तर, कासावच काढला. तर असं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, मी आता एक डान्स केला इमीवाला. सर्वांचं पुन्हा तेच आहे की गाऊन घालू नको, गाऊन नको घालू, असं तसं तसं असं. सही हे घे बरं असं. तर काय आहे म्हणजे गाऊनबद्दल पुन्हा तोच इश्यू आहे. जेव्हा की सगळ्यांना माहीत आहे की मी पहिलेपासूनच गाऊनवर व्हिडिओ बनवतो आणि मी जशी आहे तशीच घरी व्हिडिओ बनवतो. मी अशीच राहत असतो. हे जशी दिसून राहिले ना मी, हे अशीच राहत असतो. मी घरी फक्त आंघोळ केल्यावर मॉइश्चरायझर लावतो, सनस्क्रीन लावतो, त्याच्यानंतर मी आणि कुंकू लावतो. मला पहिलेपासून आवड आहे आणि गाऊन असते आपला, तर याच्याशिवाय मी काहीच नाही. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आहे. हां, एखाद्या वेळेस समजा काही प्रमोशनचा व्हिडिओ असेल किंवा कुठं जात असेल मी, तर मग साडी घातली, ड्रेस घातला, तर मग मी त्याच्यावरही बनवतो. पण आता सर्वांनी एकच सांगणं आहे की मी गाऊनवरच फेमस झाली होती. ॲक्च्युली गाऊन हा त्या गाण्यात तर मी गाऊन घातलाच होता, पण याच्या अगोदर टिकटॉकपासून सारायला माहीत असेल तर मी गाऊनवरच व्हिडिओ बनवले आहे. काय वाईट आहे गाऊनमध्ये मला हेच नाही समजत. वरून खालपर्यंत झाकलेलं आहे, साडी घातली तरी 10 वेळा इकडे इकडे पदरावर लक्ष जाते, पदर जाईन काय आणि पाठ दिसन काय आणि पोट दिसन काय. गाऊनवर आहे आणि आपली बॉडी आहे चांगली, तर म्हणून बा ते मलाही समजते काय घालावं काय नाही. पण मी गाऊनवरच व्हिडिओ बनवणार जोपर्यंत मी बनवू शकतो, म्हणजे गाऊनवर. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझी चालते फिरतेच व्हिडिओ असते. आता बाबी पाहून राहिली, आवडला चला बनवून टाका, म्हणून मी ते गाऊनवर व्हिडिओ बनवतो. असं काही माझ्या डोक्यात नसते की बा मी आता साडी घालतो मग मी हा डान्स करत तो डान्स करतो, नाही. जर बा आता कुठं बाहेर जायचं असलं, लग्नाला म्हणा, कोणत्या कार्यक्रमाला, तर मग घातलं तर मी तेव्हाही करतोच ना. आणि कसं असते, ज्या गोष्टींना आपल्याला यश भेटलं ते गोष्ट कधीच सोडायची नसते. मी उद्या जर असं कधी मला वेळी आली ना, कधी काही ऑडिशन बॉडिशन द्यायचं राहिलं, डान्सचं वान्सचं, तर मी पहिला प्रेफरन्स देईन की मी गाऊनवरच डान्स कर. बाकी <laughs> हो हो हे नाही, मी सोडणार नाही गाऊन. कारण आणि माझ्या आवडता, एकदम आवडता आणि कम्फर्ट झोन आहे हा. तर असं आहे. तर जय आता मी काय बोलू सगळ्याला माहीतच आहे. मला काही वाईट नाही वाटत त्या गोष्टी, ते चांगलंच सांगता तुम्ही मला. पण तुम्हाला तरी आवडन काही मी टी शर्ट पॅन्टवर मी त्याच्यावरही काढलं आहे, पण तुम्हाला तेच आवडन बा साधी रश्मी पहिलीची. कारण मी तेही करून पाहिलं, सगळ्यांच्या कमेंट्स काय आल्या काय नाही, पण मलाच कुठेतरी वाटलं की नाही, एकदम आपण जसं आहे तसंच लोकांना आवडलं पाहिजे, एकदम बदलूनही काही फायदा नाही आहे. कारण मी रोज एवढी अपडेट नाही राहत, मला पहिल्यापासूनच सवय नाही आहे. पहिले आईच्या घरी असताना मी जॉब करत होती, घर चालत होती, डोक्यात मला घर चालवायचं टेन्शन, याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, स्वतःवर तेव्हाही लक्ष देणं नाही झालं ना, आताही लक्ष देत नाही मी स्वतः. आता तरी थोडंफार इकडे तिकडे जावं लागते, कोणी सांगते हे लाव ते लाव, तर थोडीशी अपडेट राहण्याचा प्रयत्न करतो.
तर असं आहे. आणि मला एक सांगा, मी ह्या गाऊनवर डान्स करतो, मी हाच जर असा वन पीस टाईप गाऊन घालून आली तर तुम्ही मला लोक काहीच नाही म्हणाल, काऊन की त्याला घेर असते आणि त्याला इथून डिझाईन असते म्हणून. याला तर डिझाईन आहे ना, <laughs> याला मस्त घेर आहे, तर फिटिंगचा दिसते मस्त, खोचल्यावर तर अजून फिटिंग दिसते. आणि राहिला आपण याच्या खाली पेटीकोटच घालतो आणि तो खोचल्यावर तर पेटीकोट दिसणारच आहे. त्यात लाज काय आहे, त्यात लाज काय आहे? उर्फीसारखे तरी कपडे घालतात. असं तो आपापला पार्ट आहे सगळ्याचा. बस मला हे म्हणायचं आहे की मी माझ्या व्हिडिओमध्ये मी जशी आहे तशीच तुम्हाला दिसणार आहे, कारण मला ते नट्टा फट्टा हे बा नेलपेंट लावलं, ह्या बोटाने नेलपेंटच नाही पाहिलं, मला नेलपेंट अजूनही लावता येत नाही, तुम्हाला खोटं वाटत असून हे पहा. आता तरी कुठं कुठं थोडंसं मेकअप शिकली मी, पण तेही असं प्रॉपर नाही शिकली. एखाद्या वेळेस चांगलं दिसते, एखाद्या वेळेस असं पॅचेस पडते. असो, मला तरी हे वाटतं की तुम्ही मला म्हणता जरी की बा ताई जीन्सवर कर, हे कर, चांगलं वाटन हा डान्स, पण मी जर केला ना तुम्ही हेच म्हणाल ताई आपला गाऊनच बरा आहे, असं आहे. आता काय बोलू मी, तर असं आहे आजचा ब्लॉगमध्ये मी तुम्हाला हे सांगितलं की गाऊनवर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, मी जशी आहे तशीच आहे, दिवसभर मी अशीच असतो. मी तुम्हाला, तुम्ही माझ्या घरी कधी आला तर मी जशी तुम्हाला व्हिडिओ दिसतो तशीच मी दिसेन. आणि राहिला ह्या गाऊननं मला लय ओळख दिली, तर शक्यतो तर मी इतक्या लवकर तर नाही सोडत, ठीक आहे. तर असं I hope जर काही बी बोलताना चुकली बिकली असेल तर माफ करून द्या. आणि कसे वाटते माझे ब्लॉग मला नक्की सांगा, आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग तोपर्यंत बाय बाय.